टेंडर घेऊन दलितांची बदनामी करण्याचा पॅटर्न बंद करा, अन्यथा धडा शिकवू, दलित चळवळीतील नेत्यांची पत्रकार परिषद. लातूर शहरात गेल्या काही दिवसापूर्वी जो काही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाणीचा प्रकार केला तो निषेध व्यक्त करण्यासारखाच आहे, त्याचं समर्थनही नाही. मात्र काल परवा एकाने द पत्रकार परिषद घेऊन ठराविक दलित कार्यकर्त्यालाच टार्गेट करून त्याची बदनामी करण्याचे टेंडर घेऊन जे काम केलं आहे तो प्रकार लातूरच्या संस्कृतीला शोभणारा नसून या घटनेचा देखील आम्ही निषेध करत आहोत, असं सांगत यापुढे दलित कार्यकर्त्यांची टेंडर घेऊन बदनामी करण्याचा कोणी प्रयत्न केल्यास दलित चळवळीतील कार्यकर्ते शांत बसणार नसल्याचा इशारा यावेळी दलित कार्यकर्त्यांनी दिला आहे.
खरं तर पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की सर्वसामान्याची जी खदखद आहे ती खदखद खरं तर या ठिकाणी व्यक्त व्हावी या माध्यमातून केली. पत्रकार परिषदेचे आयोजन केलं होतं आणि जी या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून इथं जी घाडगे पाटलाला मारहाण झाली म्हणून खरं तर त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. पण हा प्रकार घडत असताना लातूरची जी परंपरा आहे ती परंपरा कुठं तर खरं संपत चालली का काय, पाठीमागल्या घटनेच्या माध्यमातून या ठिकाणी मला वाटली. त्याचं कारण असं की श्रेयवाद कुणी घ्यावा काय घ्यावा हा त्यांचा त्यांचा भाग आहे, पण या ठिकाणी लातूर शहरामध्ये टेंडर घेऊन एखाद्याची बदनामी करायची हा जो प्रकार या ठिकाणी चालू झाला आहे त्याला कुठं तर आळा बसला पाहिजे. गुन्हेगार आहे का, गुन्हेगारांना निश्चितपणे शासन मिळालं पाहिजे, पण जाणून बुजून इथल्या दलित चळवळ किंवा दलित कार्यकर्त्याला बदनाम करण्याचं जे महापाप चालू आहे त्याचा खरं तर निषेध आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आणि भविष्यात जर असा प्रकार केलाच तर निश्चितपणे लातूरचे दलित चळवळ या सर्वांना उत्तर दिल्याशिवाय थांबणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगतो.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.